शेवटी असं वाटायला लागलं की बहुतेक वजन कमी करायला एवढाच एक मार्ग असणार आहे. आता तुम्ही हसला सगळे लोक, किती मूर्खपणा आहे, असं कधी होणार आहे का? हे काय, याला आम्ही म्हणतो लायपोसक्शन किंवा बॅरिएट्रिक सर्जरी. म्हणजे काय, लायपोसक्शन तुमच्या पोटात आम्ही पाईप घालतो आणि चरबी काढतो. एका लिटरला आमच्याकडे 15,000 20,000 भाव आहे, इथे डॉलर्समध्ये असेल. काही लोक मरतात सुद्धा ऑपरेशनमध्ये. काही लोकांचं बॅरिएट्रिक करतो, म्हणजे काय, अन्न खाल्ल्यानंतर जर जठरात गेलं आणि तिथून ते म्हणजे सगळं जठरात जातं. आता तुमची कॅपॅसिटी जठराची 20 पोळ्यांची असते, खाऊन खाऊन तुम्ही कमवलेली असते आणि तुमचा तोंडावर कंट्रोल नाही. आम्ही काय करतो, तुमचं जठर कापून टाकतो, त्याची कॅपॅसिटी 4 पोळ्यांची करून टाकतो, मग 20 वरून 4 वर. मग काय होतं, आता खायला बसलं तर खावं तर खूप वाटतं, पण 4 पोळ्या खाल्ल्यावर पोट भरतं, जास्त खाल्लं तर उलटी होते. काही लोकांचं बायपास करतो, म्हणजे काय, अन्न जर जठरातून लहान आतड्यात गेलं तर ते पचतं आणि अंगी लागतं. मग काय करायचं, त्याला लहान आतड्यात जाऊ द्यायचं नाही, डायरेक्टली मोठ्या आतड्यात पाठवायचं. म्हणजे असं खायचं आणि तसं बायपास. असं वजन कमी करावं असं कोणाला वाटेल का? कोणालाही वाटणार नाही. त्यामुळे हे चित्र आणि हे चित्र याच्यामध्ये गुणात्मकदृष्ट्या फरक नाही आहे, दोन्ही सारखंच हास्यास्पद आहे. तेव्हापासून मी विचार करत होतो की कुठला डाएट प्लॅन सक्सेसफुल होईल. मी म्हटलं पहिली गोष्ट काय, तो फुकट पाहिजे. आयुष्यभर थोडी तुम्ही पैसे खर्च करणार आहे, फुकट पाहिजे. दुसरा डॉक्टर लागू नये, एक्सपर्ट लागू नये. एक्सपर्ट आला की एक्सपर्टही झाला, एक्सपर्ट झाला की फी आली. कुठलंही मशीन विकत आणायला लागू नये. आजकाल फॅड निघाले, लोक फार जॉगिंग मशीन आणतात घरी आणि जॉगिंग मशीन आणून सगळ्यांपुढे सांगतात आम्ही किती health कॉन्शियस बघा, आम्हाला बाहेर जायला वेळ होत नाही, इथे थंडी खूप असते, पाऊस पडतो कधीतरी, आम्ही आपलं घरीच मशीन आणलं आहे, घरीच व्यायाम करतो म्हणतात. आणि मग महिनाभर पार्ट्या करतात विकेंडला सगळ्या मित्रांना बोलावून. तिसऱ्या महिन्यात त्याच्या घरी जा तुम्ही, त्या जॉगिंग मशीनवर कपडे वाळत घातलेले असतात. जसं मला ते एक जुनी हे वाक्य आठवतं की स्त्री ही क्षणाची माता आणि आई आणि सॉरी बायको आणि अनंतकाळची माता असते, तसं जॉगिंग मशीन हे 2 महिन्यासाठी व्यायामासाठी आणि नंतर कपडे वाळत घालण्यासाठी असते. म्हणून मशीन लागू नये, कारण काय पट्टा खराब होतो, मेंटेनन्स होत नाही, काहीतरी होतात प्रॉब्लेम. आणि कुठलंही पावडर विकत आणून खाण्याची गरज पडू नये. उद्या कंपनीच बंद झाली तर काय कराल?
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, एवढं सगळं आवश्यकच आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं आयुष्यभर ते गोष्ट आनंदाने करता आली पाहिजे. मन मारून मन मारावं लागू नये. आता प्रॉब्लेम, घरामध्ये काही लोक डायटिंग करत असतात आणि घरातले बाकीचे लोक फार भारी असतात, पिझ्झा आणतात, त्याच्यासमोर बसून सगळे खातात आणि एकमेकाशी बोलतात, त्याचं डायटिंग चालू आहे, त्याला द्यायचं नाही. आणि हा बिचारा त्यांच्यासमोर ताक पितो, काय करणार. आणि रात्री 12:30 वाजता उठून फ्रीजमध्ये बघतो काय उरले, बका बका खाऊन घेतो, कोणी बघू नये. म्हणजे मन मारावं लागलं तर उपयोग नाही, करता येणार नाही. म्हणून आनंदाने करता आलं पाहिजे. असं जर काही असेल तर तो डाएट प्लॅन न राहता ती तुमची लाईफस्टाईल होऊ शकते. आणि सक्सेसफुल काय होईल तर लाईफस्टाईल होऊ शकते, डाएट प्लॅन होऊ शकत नाही. अशा एखाद्या लाईफस्टाईलच्या मी शोधामध्ये होतो. आणि त्यावेळेला माझ्या नशिबाने मला डॉक्टर जिचकारांचं एक व्याख्यान एका मित्राने आणून दिलं की हे ऐक, एवढे प्रयोग केले, हे पण ऐकून पहा. ते व्याख्यान मी ऐकलं. त्या व्याख्यानात जिचकारांनी साधा सोपा सल्ला दिला. ते म्हणाले, तर निरोगी राहायचं असेल तर दिवसातून 2 वेळा जेवा, इतर वेळा तोंड उघडायचं तर बोलण्यासाठी नाही तर पाणी पिण्यासाठी. आता सोपा सल्ला होता, मला काही पटला नाही. मी म्हटलं, असं म्हणतात का गोड खाऊ नका? असं म्हणत नाहीत. कमी खा म्हणतात का? तसं म्हणत नाहीत. नॉनव्हेज खाऊ नका तसंही म्हणत नाहीत. तेल तूप खाऊ नका तसंही म्हणत नाहीत. मी म्हटलं, कसं काय शक्य आहे, जे खायचं ते खा, नियम काय, फक्त एकच नियम, 2 वेळा खा. मला काही पटलं नाही. मेडिकल स्टुडंट म्हणून, डॉक्टर म्हणून मी इतकी वर्ष पुस्तकं वाचली, मला काय पटलं नाही ते. पण मी विचार असा केला की डॉक्टर जिचकारांसारखा विद्वान माणूस सांगत असेल तर आपण प्रयत्न करायला काय हरकत आहे. एवी तेवी सगळे डाएट प्लॅन आपले फसलेच आहेत. बरं, हे काय आपले पैसे मागत नाहीत, काही नाही, करून तर पाहू 3 महिने. मी म्हटलं डोकं बाजूला ठेवा, 3 महिने आपण विचार करायचा नाही, करायचं 3 महिने. 3 महिने केलं. 3 महिन्यामध्ये आश्चर्यकारक परिणाम झाले. माझं वजन 8 किलो कमी झालं, पोटाचा घेर 2 इंच कमी झाला. लोक विचारायला लागले काय करता काय करता. तेव्हा माझ्या लक्षात आलं की खरंच हा डाएट प्लॅन फार इफेक्टिव्ह आहे. आणि मग मी दिसेल त्याला सांगायला सुरुवात केली. विद्यार्थी असो, सहकारी असो, नातेवाईक असो. माझी अवस्था त्यावेळेला अशी झाली होती की रस्त्यामध्ये जर अनोळखी माणूस दिसला पोट सुटलेला तर मी पळत जाऊन त्याला धरायचो आणि त्याला सांगायचो की तुझ्यासाठी माझ्याकडे काहीतरी आहे. आणि असंच वॉशिंग्टनमध्ये 3 महिन्याने होणार. <laughs> कारण तुम्ही उद्यापासून करणार, तुमचं पोट गेलं की तुम्ही पोटवाल्यांना धरणार.
हे नॅचरल नाही, हे आपली सहज प्रवृत्ती. आपली आपल्याला फायदा झाला आपण लोकांना सांगतोच की, नातेवाईकांना सांगतो, जवळच्या लोकांना सांगतो, तसं होणारच आहे. त्यामुळे 3 महिन्यांनी तुम्हाला कोणी पकडू नये असं वाटत असेल तर तुम्ही आधी पोटं कमी करा. आता हा व्याख्यानाचा महत्वाचा भाग आहे, लक्ष देऊन ऐका की हा सिद्धांत नेमका काय, की ह्याच्यामुळे फायदा का होतो लोकांना, रिझल्ट का मिळतात, कारण हे सायन्स आहे. ह्याच्यात श्रद्धा भक्ती याचा काही विषय नाही आहे, हे सायन्स आहे. तुम्ही करा, तुम्हाला फायदा होईल. विश्वास ठेवा किंवा ठेवू नका, पण केलं तर फायदा होतो. सिद्धांत काय, तुमच्या रक्तामधलं इन्शुलिनचं प्रमाण वाढलं तर तुम्ही लठ्ठ होता, तुम्हाला इन्शुलिन रेझिस्टन्स येतो आणि पुढे टाईप 2 diabetes होतो, असा हा सिद्धांत आहे. आता इन्शुलिन म्हणजे काय, याला मराठीत संप्रेरक, इंग्रजीत हॉर्मोन असं म्हणतात. तुमच्या शरीरामध्ये पँक्रियास किंवा मराठीत स्वादुपिंड नावाची ग्रंथी आहे, त्याच्यात हा तयार होत असतो आणि 2 प्रकारे तयार होतो. एक याला म्हणतो पायाभूत स्राव किंवा बेसलाईन सिक्रेशन. म्हणजे काय, 24 तास तुमच्या पँक्रियासमधून थोडं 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 इन्शुलिन निर्माण होत राहतं, 24 तास. किती, दिवसभरामध्ये 18 ते 32 युनिट एवढं इन्शुलिन तयार होतं. आणि याचं वैशिष्ट्य असं की ते तुम्ही थांबवू शकत नाही, तुमच्या मनावर नाही, जिवंत राहण्याकरता आवश्यक आहे, ते येत राहणार. दुसरा मार्ग आहे इन्शुलिन सिक्रेशनचा, तुम्ही खाल्लं की इन्शुलिन तयार होतं, प्रत्येक वेळेला खाल्लं की इन्शुलिन तयार होतं. आता अपेक्षा अशी की जेवढं तुम्हाला इन्शुलिन दिवसात लागतं त्याच्यापैकी 50% बेसलाईन पद्धतीने यावं, 50% तुम्ही खाण्यामुळे तयार करावं, अशी अपेक्षा आहे. आता जे इन्शुलिन तुम्ही खाण्यामुळे तयार करता त्याचं वैशिष्ट्य असं आहे की प्रत्येक वेळेला तुम्ही जेव्हा खाता एका विशिष्ट प्रमाणात इन्शुलिन निर्माण करता. सोप्या भाषेत तुमचं इन्शुलिन निर्माण करण्याचं एक माप आहे. हे माप कोणाचं 2 युनिटचं आहे, कोणाचं 10चं आहे, कोणाचं 15चं आहे, कोणाचं 20चं आहे. याचा अर्थ काय, 4 लोकांना मी बोलवलं आणि प्रत्येकाला एक एक पोळी खायला दिली सारख्या वजनाची. ज्याचं माप 2 युनिटचं आहे तो 2 युनिट तयार करेल, ज्याचं 10चं आहे तो 10 तयार करेल. याचं दुसरं वैशिष्ट्य असं आहे की ज्याचं माप 2 युनिटचं आहे त्यांनी एक पोळी खाल्ली तरी 2 युनिट, 2 पोळ्या खाल्ल्या तरी 2च युनिट इन्शुलिन तयार होतं. म्हणजे जास्त खाल्लं तर जास्त इन्शुलिन, कमी खाल्लं तर कमी इन्शुलिन, असं होत नाही. आणि शेवटचं वैशिष्ट्य असं की एकदा माप रिकामं झालं की भरायला 55 मिनिटं लागतात. व्यवहारात अर्थ काय की जेवायला बसले 55 मिनिटात जेवण संपलं तर माप एकदा रिकाम होणार, 55च्या पुढे गेले तर दोनदा रिकाम होणार. काय काय सांगितलं, पँक्रियासमधून इन्शुलिन तयार होतं. सिद्धांत काय, इन्शुलिनची लेवल वाढली लठ्ठपणा येणार, इन्शुलिन रेझिस्टन्स येणार, पुढे टाईप 2 diabetes होणार. 2 प्रकारे तयार होतं. बेसलाईन 18 ते 32 युनिट तुम्ही थांबवू शकत नाही. खाण्यामुळे जे तयार होतं, कमी खा जास्त खा, एका विशिष्ट प्रमाणात तयार करता. एकदा तयार झालं की पुन्हा तयार व्हायला 55 मिनिटं लागतात, हे तुम्हाला मी सांगितलं.
आता इन्शुलिनचं काम काय लक्षात घ्या, खाल्ल्यानंतर तयार होतं. याचं कारण असं आहे की अन्न खाल्ल्यानंतर त्याचं पचन झाल्यावर रक्तामध्ये जे एंड प्रॉडक्ट्स येतात, पचनानंतरचे एंड प्रॉडक्ट्स येतात, शेवटचे घटक येतात, त्याचा उपयोग करणं, वापर करणं हे इन्शुलिनचं काम आहे. आता तुम्ही घरी जेवायला बसलात तर 7-8 पदार्थ खाता, कुठे लग्नात गेलात तर 25-30 पदार्थ खाता. मग तुम्ही 2 पदार्थ खा नाही तर 200 पदार्थ खा, अन्न पचन झाल्यानंतर रक्तामध्ये 3च घटक येतात फक्त. कार्बोहायड्रेट्स किंवा कर्बोदकापासून ग्लुकोज, चरबी किंवा फॅटपासून फॅटी ॲसिड आणि प्रथिन किंवा प्रोटीन्सपासून अमायनो ॲसिड्स. म्हणजे पदार्थ किती खा तुम्ही, 4 खा नाही तर 40 खा, अन्न पचन झाल्यावर रक्तात येणार ग्लुकोज, फॅटी ॲसिड आणि अमायनो ॲसिड. आता तुमचं शरीर हे 10,000 कोटी पेशींचं बनलेलं आहे आणि या प्रत्येक पेशीला काम करायला ऊर्जा लागत असते आणि तुम्हाला दिवसभरामध्ये 2000 कॅलरी ऊर्जेची आवश्यकता असते ॲव्हरेज. म्हणजे तुमच्या वजनानुसार, कामाच्या स्वरूपानुसार त्यात बदल पडतो, पण सरासरी 2000 पकडू आपण. आता शरीर ही ऊर्जा कशी मिळवतं? 2 मार्ग आहेत. एक आहे ग्लुकोज. 1 ग्रॅम ग्लुकोज जाळलं तर 4 कॅलरी ऊर्जा मिळते, पण जर तुम्ही 1 ग्रॅम फॅटी ॲसिड जाळलं तर तुम्हाला 9 कॅलरी ऊर्जा मिळते. म्हणजे काय की सारख्याच वजनासाठी चरबी जाळली तर 2.25 पट ऊर्जा मिळते. मग तुम्ही जर पेशी असाल तर तुम्हाला काय जाळायला आवडेल? ग्लुकोज जाळायला आवडेल का फॅटी ॲसिड? काय आवडेल? Fatty acid. तसं शरीराच्या सगळ्या पेशींना फॅटी ॲसिड जाळायला आवडतं. याला अपवाद फक्त मेंदूच्या पेशींचा आहे, त्यांना फॅटी ॲसिड आवडत नाही, त्यांना ग्लुकोज आवडतं. आता तुम्ही असा विचार कराल की आपण जेवलो त्याच्यानंतर रक्तामध्ये ग्लुकोज आलेलं आहे, फॅटी ॲसिड आलेलं आहे आणि रक्त सगळ्या पेशींपाशी जाणार आहे, कारण ते सगळ्या शरीरात फिरतं. मग काय व्हायला पाहिजे आता? रक्तातलं ग्लुकोज पेशीत गेलं पाहिजे आणि पेशीने ते वापरायला पाहिजे. पण एवढं साधं सोपं नाही ते. त्याचं कारण असं की प्रत्येक पेशीवर एक कुलूप लागलेलं आहे, ज्याला आम्ही तांत्रिक भाषेत इन्शुलिन रिसेप्टर असं म्हणतो. म्हणजे काय की रक्तात किती ग्लुकोज असली पण जोपर्यंत पेशीवरचं कुलूप उघडलं जात नाही तोपर्यंत ग्लुकोज पेशीत जाऊ शकत नाही. मग इन्शुलिनचं पहिलं काम काय आता? ते रिसेप्टरचं कुलूप उघडायचं आणि ग्लुकोजला पेशीमध्ये पोचवायचं, हे पहिलं काम. मग ग्लुकोज पेशीत गेलं, पेशींनी वापरलं, त्यांचं काम झालं. पण तरी तुमच्या रक्तात आणखीन ग्लुकोज शिल्लक आहे, मग काय करायचं? या जास्तीच्या ग्लुकोजचं रूपांतर इन्शुलिनमुळे ग्लायकोजन नावाच्या पदार्थामध्ये होतं आणि तो तुमच्या यकृतामध्ये किंवा लिव्हरमध्ये साठवला जातो. आणि प्रौढ व्यक्तीच्या शरीरामध्ये 100 ग्रॅम ग्लायकोजन साठवण्याची क्षमता असते, जास्त नाही साठवता येत.
आता ग्लायकोजन म्हणजे काय, तर ग्लुकोजचे रेणू एकत्र येऊन ग्लायकोजन तयार होतं. 1 ग्रॅम ग्लुकोजला 4 कॅलरी, तर 100 ग्रॅम ग्लायकोजनला 400 कॅलरी ऊर्जा तुम्हाला मिळू शकते. याचा उपयोग काय असतो की तुम्ही दुपारी 1ला जेवण केलं समजा आणि तुम्ही नंतर काही खाल्लंच नाही 10, 15, 20 तास, मग काय होतं, सुरुवातीला रक्तातली ग्लुकोज वापरली जाईल आणि ती संपल्यानंतर तुम्ही काही खाल्लंच नाही तरी ऊर्जा लागते, कारण तुमचा मेंदू काम करतो, हृदय काम करतो, त्याला ऊर्जा लागते. अशा वेळेला शरीर यकृतातलं ग्लायकोजन बाहेर काढतं आणि त्या 100 ग्रॅमपासून 400 कॅलरी ऊर्जा तुम्हाला मिळते. म्हणजे अडीनडीच्या वेळेला तुम्हाला मदत व्हावी म्हणून निसर्गाने सोय केलेली आहे. म्हणजे इन्शुलिनचे दोन कामं लक्षात आली, रिसेप्टरचं कुलूप उघडून ग्लुकोजला पेशीत पोचवणे, दुसरं ग्लुकोजचं रूपांतर ग्लायकोजनमध्ये करणे. आता लक्ष देऊन ऐका, ही दोन कामं झाल्यानंतर जर तुमच्या रक्तात आणखीन ग्लुकोज शिल्लक असेल तर या जास्तीच्या ग्लुकोजचं रूपांतर इन्शुलिनमुळे फॅटी ॲसिडमध्ये होतं आणि ते चरबीच्या रूपात साठवलं जातं.